लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सलगरे ग्रामस्थांकडून पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचा जंगी सत्कार. पालकमंत्र्यांच्या प्रयत्नाने ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिराला ब वर्ग दर्जा तसेच सलगरे बस स्टॉप ते गोडबोले वस्ती रस्ता सुधारणा करण्यासाठी 45 लाख व इतर विविध रस्त्यासाठी 18 कोटीपेक्षा जास्त विकास निधी उपलब्ध झाल्याची तानाजी पाटील यांची माहिती. महाराष्ट्राचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून तसेच माजी सरपंच तानाजी पाटील यांच्या पाठपुराव्याने ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिराला ब वर्ग तीर्थक्षेत्र दर्जा प्राप्त झाल्याने सलगरे ग्रामस्थांनी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या निवासस्थानी भेट घेऊन जंगी सत्कार केला. माजी सरपंच तानाजी पाटील यांच्यासह सलगरे गावातील प्रतिष्ठित नागरिकांना पालकमंत्र्यांनी पेढा भरवून याचा आनंद साजरा केला. श्री सिद्धेश्वर मंदिर ब वर्ग दर्जा तीर्थक्षेत्रासह पालकमंत्र्यांनी सलगरे गावातील वर्षानुवर्ष प्रलंबित विविध रस्त्याच्या विकास कामासाठी 18 कोटीपेक्षा जास्तीचा निधी उपलब्ध करून दिला आहे. नुकतेच सलगरे बस स्टॉप ते गोडबोले वस्ती रस्ता सुधारणा करण्यासाठी 45 लाखाचा निधी मिळणार असून सलगरे गावच्या सर्वांगीण विकासासाठी पालकमंत्र्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावल्याने पुन्हा पुन्हा पालकमंत्री म्हणून सुरेशभाऊ खाडे हे लाभावे अशी ईश्वरचरणी प्रार्थना तानाजी पाटील यांनी केली. यावेळी सिद्धेश्वर मंदिर पुजारी नाथाप्पा पुजारी, सर्जेराव पाटील, ग्रामपंचायत सदस्य रमेश साळके, अरुण कांबळे, अजेटराव गुरुजी, सचिन निंबाळकर, मारुती कायपुरे, गुरुलिंग हारगे, सचिन शिपुरे, गणपती एकुंडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. सलगरे येथील सिद्धेश्वर मंदिर तसेच कवठे महांकाळ तालुक्यातील नांगोळे ग्रामदैवत हजरत साद सय्यद पीर दर्ग्यालाही ब वर्ग दर्जा प्राप्त झाल्याने नामदार गिरीश महाजन यांचे पालकमंत्र्यांनी आभार मानले.
गावचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर <clears throat> या ग्रामदैवताचा सिद्धेश्वरचा तीर्थक्षेत्र क मधून ब मध्ये समावेश करण्याच्या अनुषंगाने आपल्या सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री आदरणीय सुरेश भाऊंनी खास प्रयत्न करून या ठिकाणी ब वर्गाचा दर्जा दिलेला आहे. त्याचबरोबर सलगर गावामध्ये DPDC असेल, <clears throat> थोडंसं बजेटचे रस्ते असतील, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असेल, या योजनेमधून 18 कोटीचा निधी सलगर गावाला मोठ्या प्रमाणामध्ये दिलेला आहे. त्याबद्दल सलगर गावच्या ग्रामस्थांच्या वतीनं आज भाऊंना त्या ठिकाणी हार घालून आणि गोड पेढे भरून या ठिकाणी त्यांचा सत्कार केलेला आहे. वास्तविक खरोखरच या ठिकाणी सलगर गावचा जो काय विकासाच्या बाबतीमध्ये थोडंसं जरा गेल्या अनेक वर्षामध्ये <clears throat> निधीची कमतरता जाणवत होती, ती उणीव या ठिकाणी सुरेश भाऊनी या गेल्या 4-6 महिन्यामध्ये भरून काढलेली आहे. आणि म्हणून सलगर गावच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं सिद्धेश्वर चरणी एकच प्रार्थना आणि विनंती करतो की पुन्हा पुन्हा आम्हाला असेच सुरेश भाऊ पालकमंत्री म्हणून लाभावेत अशी ईश्वरचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर उर्वरित कामासाठी सुद्धा आदरणीय भाऊंना आम्ही थोडीशी विनंती केलेली आहे. त्या अनुषंगाने सुद्धा भाऊंनी आम्हाला तो निधी देण्याचा या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे.
तर बरीच प्रकरणं आम्ही पाठवली होती शासनाकडे, क वर्गातली ब वर्ग व्हावं, ब वर्ग झाल्यानंतर आम्हाला थोडासा पैसा जास्त मिळतो, त्या पद्धतीनं विकास होतो त्या मंदिराचा आणि ज्यांचं ग्रामदैवत आहे त्या ग्रामदैवत त्या पद्धतीनं आपण ते करतो. त्या पद्धतीनं आम्ही सलगरे आणि नांगोळी हे दोन गावाचा प्रस्ताव आम्ही टाकला होता आणि गिरीश भाऊंचा मी आभार मानतो की त्यांनी त्या दोन्हीही तीर्थक्षेत्राला त्यांनी मान्यता दिली, ब वर्ग दर्जा दिला आणि त्यामुळं निश्चितच आता इथून पुढं बरेच काही फंड येतील, त्यामध्ये ते यात्रा भरतात, मोठ्या भरतात, सुविधा भक्तजनांना सुविधा तयार होतील, त्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न असेल. आम्ही 5-5 कोटीचा प्रस्ताव पण आम्ही टाकलेला आहे आणि तो प्रस्ताव आता मंजुरीच्या स्टेजवर असेल तो आणि तोही मंजुरी होईल पैसे, त्यामुळं तिथली व्यवस्था सगळी होईल. अशा प्रकारचे मला वाटलं बरेच आम्ही क वर्गामध्ये आम्ही घेऊन ब वर्गामध्ये घेऊन आम्ही बरेच मंत्री आता मंदिर आम्ही त्यामध्ये केलेले आहेत. त्यामध्ये खटावचं असेल, आमचं सोमेश्वर मंदिर असेल, सिद्धेश्वर मंदिर आमचं 5 कोटी आले, त्यामध्ये यल्लमा मंदिर, बाकीच्या गोष्टी तुंगचं आपलं हनुमान मंदिरचं त्याचं आलं आणि ह्या गोष्टी सगळ्या येत असताना आम्हाला खूप आनंद होतो की जेणेकरून हे आता पण झालेली पेंडिंग काम आहे.